आईच्या स्मृतिदिनाचं औचित्य साधत दोन एप्रिलला काळे भरणार उमेदवारी अर्ज. काँग्रेसचा पहलवान राष्ट्रवादीच्या गटातून भाजपच्या पहलवानाशी लढणार वर्धेच्या आखाड्यात राजकीय कुस्ती. वर्धा लोकसभा मतदारसंघ एकेकाळी काँग्रेसचा मानला जात होता. मात्र यावेळी हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडे सुटला गेलाय. त्यामुळे मविआ गटाकडून इथे अधिकृत उमेदवार कोणाची वर्णी लागणार याकडे मतदारसंघाचे लक्ष लागले होते. काल याला पूर्ण विराम मिळालाय. काल सायंकाळी राष्ट्रवादी शरद पवार गटाने पत्रकार परिषद घेत राज्यातील पाच लोकसभा जागेवर अधिकृत उमेदवार घोषित केले. यात प्रामुख्याने वर्धा लोकसभेसाठी माजी आमदार अमर काळे यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली. माजी आमदार अमर काळे हे काँग्रेसचे नेते होते, मात्र त्यांनी शरद पवार गटात प्रवेश घेऊन उमेदवारी मिळवली. वर्धा लोकसभा मतदारसंघ मविआ गटामधील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडे सुटला होता. त्यामुळे इथे शरद पवार गटाकडून उमेदवारी मिळण्यासाठी अनेकांनी प्रयत्न केले, मात्र यात अनेकांचे प्रयत्न निष्फळ ठरले. बाहेरील पक्षातील उमेदवार देऊ नये यासाठी शरद पवार गटाच्या काही नेत्यांनी फिल्डिंग लावली होती. मात्र शरद पवार यांनी वर्ध्यातील नाराज नेत्यांना मुंबई येथील सिल्वर ओक निवासस्थानी भेटीसाठी बोलावून त्यांची समजूत काढली. यात शरद पवारांना यश आले. वर्धा जिल्ह्यातील आर्वी मतदारसंघाचे काँग्रेसचे माजी आमदार अमर काळे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात प्रवेश घेतल्यानंतर काल सायंकाळी त्यांना वर्धा लोकसभेची अधिकृत उमेदवार म्हणून घोषित करण्यात आले असून माजी आमदार अमर काळे हे येत्या दोन एप्रिलला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. अमर काळे यांची लोकसभा उमेदवारी अर्ज भरण्याची तारीख दोन एप्रिलच का निवड केली यामागचं कारण तसंच आहे. माजी आमदार अमर काळे यांचं मातोश्रीचं दोन एप्रिलला स्मृतिदिन आहे. त्यांच्यावर आईचा आशीर्वाद सदैव राहत असल्याने हा दिवस उमेदवारी अर्ज भरण्यासाठी निवडला असल्याचं सूर्या मराठीला सांगितले.
अ, सर्वप्रथम राष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व नेत्यांचं, माननीय शरदचंद्र पवार साहेब, माननीय जयंत पाटील साहेब आणि वर्धा लोकसभा मतदारसंघातलं राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व नेत्यांचं आणि सर्व कार्यकर्त्यांचं मी मनापासून आभार मानतो की त्यांनी अ, माझ्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब केलेलं आहे आणि अ, लवकरच अ, दोन तारखेला माझ्या आईचा स्मृती दिवस आहे. त्या दिवशी आईला नमन करून तिचा आशीर्वाद घेऊन दोन तारखेला मी माझा उमेदवारी अर्ज वर्धेला भरतोय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.